टीम इंडियाने घेतली पंतप्रधानांची भेट पंतप्रधानांकडून सर्व खेळाडूंचं अभिनंदन पुढील वाटचालीसाठी दिल्या शुभेच्छा पंतप्रधानांच्या भेटीनंतर टीम इंडिया मुंबईसाठी रवाना संध्याकाळी रोहित सेनेची विराट रॅली वानखेडे स्टेडियमवर रंगणार सोहळा टीम इंडियाच्या विजयी जल्लोषासाठी मुंबईकर आतूर खुल्या बसमधून रोहित सेनेची रॅली नरिमन पॉईंट ते वानखेडे स्टेडियम पर्यंत वाहतूक मार्गात बदल <स्थिया दुणार> विश्वचषक विजेत्या संघातील मुंबईकर खेळाडूंचा सत्कार होणार उद्या विधिमंडळात रोहित शर्मा शिवम दुबे सूर्यकुमार यादव आणि यशस्वी जयस्वालचा सन्मान प्रताप सरनाईकांची माहिती वसंत मोरेंच्या पक्षप्रवेशाचा मुहूर्त ठरला वसंत मोरे नऊ जुलैला ठाकरे गटात प्रवेश करणार नानवेंच्या निलंबनाच्या कालावधीत कपात का उद्यापासून अंबादास दानवे कामकाजात सहभागी होणार निलंबनाचा कालावधी पाच ऐवजी तीन दिवसांवर राजकारणात आल्यापासून मी पक्ष बदलला नाही राज्याची जनता हाच माझा पक्ष अजित पवारांकडून सोशल मीडियावर व्हिडिओ ट्विट बदनामी करण्यासाठी माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप असाही उल आरोप करणाऱ्यांविरोधात ताकदीनं लढण्याची गरज होती मात्र हे त्यांच्याच सोबत जाऊन बसले विचार सोडून भाजपसोबत हीच गोष्ट आम्हाला <प्थाँगा> आवडली ना <प्थाँगा> जनतेला <प्थाँगा> रोहित <प्थाँगा> पवारांचा <प्थाँगा> टोला <प्थाँगा> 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 पंतप्रधान मोदी तेरा जुलैला मुंबई दौऱ्यावर लोकसभा निकालानंतर पंतप्रधान मोदींचा पहिलाच मुंबई दौरा